एका लहानशा गावात विठ्ठल नावाचा एक गरीब मातीचा कारागीर राहत होता. दररोज तो देवाच्या सुंदर मूर्ती घडवायचा, पण त्याच्याच घरात मात्र दोन वेळचं अन्नही नसायचं. एके दिवशी गावात मोठा उत्सव होता. सर्वजण देवळात गेले. घंटानाद, आरत्या, फुलं, प्रसाद, सगळीकडे भक्तीच भक्ती. विठ्ठलही हात जोडून उभा होता. तो देवाला म्हणाला, देवा, मी इतक्या वर्षापासून तुझ्या मूर्ती घडवतो, पण माझं दुःख का संपत नाही? तेवढ्यात मंदिराबाहेरून एक करुण आवाज आला. एक वृद्ध आजी भुकेने बेशुद्ध पडली होती. सगळे भक्त देवळातच गुंग होते, पण विठ्ठल थांबला नाही. त्याने हातातला प्रसाद ठेवला, आजीला उचललं, पाणी दिलं आणि आपल्या घरी नेऊन तिला जेवू घातलं. त्या क्षणी त्याला जाणवलं, आज पहिल्यांदाच त्याचं मन शांत झालं. दुसऱ्या दिवशी तो परत मूर्ती घडवायला बसला, पण यावेळी मूर्ती घडवताना त्याच्या डोळ्यात अश्रू होते आणि ओठांवर हसू, कारण त्याला सत्य कळालं होतं. तर देव मूर्तीमध्ये नाही, तो आपल्या दयेत आहे, आपल्या प्रामाणिक कष्टात आहे आणि कोणाच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्यात आहे. त्या दिवसापासून विठ्ठल रोज देवळात जाण्याआधी एक भुकेला माणूस शोधायचा, कारण त्याला उमगलं होतं, देव बाहेर नाही, तर तो आपल्या कर्मामध्येच आहे.